AMBERNATH नगरपालिका अग्निशमन दल आणि आणीबाणी विभाग प्रमुख भागवत सोनोने यांना त्यांच्या कर्तव्यदक्ष, उत्कृष्ट आणि निष्ठावान सेवेसाठी पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने राष्ट्रपतींकडून दिले जाणारे अग्निशमन सेवा पदक जाहीर झालं आहे. सोनोने यांनी बदलापूर आणि AMBERNATH या दोन्ही शहरात अग्निशमन व्यवस्थेत मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांच्या कार्यकाळात बदलापूर पूर्व व पश्चिम भागात स्वतंत्र अग्निशमन केंद्राची उभारणी, AMBERNATH बदलापूरसाठी सत्तर मीटर उंच शिडी असलेले आधुनिक अग्निशमन वाहन खरेदी तसंच AMBERNATHमधील तीन केंद्रांचं आधुनिकीकरण ही महत्त्वाची पावलं उचलण्यात आली. अग्निशमन दलासाठी आवश्यक मनुष्यबळाची भरती, सात नवीन अग्निशमन वाहने सेवेत दाखल करणे यामुळे दलाच्या कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ झाली. चामटोली जवळील महालक्ष्मी एक्सप्रेस बचाव मोहीम आणि कोविड काळातील औषध फवारणी मोहीम या त्यांच्या धाडसी आणि सामाजिक बांधिलकीच्या कामगिरीचं उत्तम उदाहरण आहे. याआधी देखील दोन्ही नगरपालिकेकडून त्यांना सेवा पदकाने गौरवण्यात आलं होतं. नुकतंच तेरा ऑगस्ट रोजी मुंबईतील ताज हॉटेल येथे सेफ इंडिया हिरो अवॉर्ड दोन हजार पंचवीसने त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर लगेचच राष्ट्रपती पदक जाहीर झाल्याने अंबरनाथकरांसाठी ही अभिमानाची बाब ठरली आहे.